आज आहे gurupornima आणि आपण आलो आहे पुण्याच्या सोमवार पेठेतील त्रिशुंडी गणपती मंदिरात. का बरं? कारण त्रिनेत्रधारी, trishudi, त्रिकालदर्शी असे हे गणपतीचे रूप असून हे रूप तांत्रिक ग्रंथामध्ये उल्लेखलेले असून शक्तिशाली व रक्षण करणारे असे मानले जाते. हे तांत्रिक साधनेसाठी अत्यंत पूजनीय रूप असेल, त्यामुळेच याला तळघरात स्वामींची समाधी आहे आणि स्वामी इथेच योगसाधना करत असे. या मंदिराच्या तळघरात फक्त गुरुपौर्णिमेला प्रवेश मिळतो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी सहा वाजेपासून तर रात्री बारा वाजेपर्यंतच प्रवेश मिळतो. ऐरवी मंदिराचे तळघर बंद असते. मंदिराच्या तळघरात पाणी असते. आज थोडे पाणी काढण्यात आलेले आहे, त्यामुळेच भाविकांची गर्दीसुद्धा आहे आणि महत्त्वाचे म्हणजे एक दिवसच दर्शन असल्यामुळे गर्दी जास्त आहे. आता आपण तळघरात जाण्यास सुरुवात करूया. हा मंदिराचा गाभारा आहे आणि आज एकच दिवस दर्शन असल्यामुळे थोडीफार गर्दीसुद्धा आहे. आता आपण मंदिराच्या तळघरात उतरतो आहे. या तळघराच्या पायऱ्या थोड्या उंच आहेत आणि निमुळत्यासुद्धा आहे. एका वेळेस फक्त एकच माणूस जाऊ शकतो आणि तळघरात पाणीसुद्धा आहे. तुम्ही बघू शकता हे तळघर आणि इथे गुडघाभर पाणी आहे. याच पाण्यातून आपल्याला स्वामींच्या समाधीकडे जा म्हणजे गुरूंच्या समाधीकडे जावं लागतं आणि तिथे दत्तगुरूंचा वाससुद्धा आहे. त्या काळी लोक दत्तगुरूंच्या नावाने सुद्धा या मंदिराला ओळखत असे. हे आहे इथल्या गुरूंचे स्थान. ही आहे गुरूंची मूर्ती. अतिशय सुंदर आणि नयनरम्य असं इथलं वातावरण आहे, कारण आपण जमिनीच्या खाली आहोत, गाभाऱ्यात आहोत आणि बाजूला पाणी आहे. हा नजारा फक्त वर्षातून एकच दिवस पाहायला मिळतो. हे दर्शन फक्त वर्षातून एकचदा घेता येते. आपल्याला व या दर्शनासाठी पुन्हा एक वर्ष वाट पाहावी लागते. फक्त गुरुपौर्णिमेच्याच दिवशी इथे दर्शन होते. या मंदिरात सकाळपासून रात्रीपर्यंत पूजा होत असते. वरती trishudi त्रि असा गणपती आहे.